बांदा कट्टा कॉर्नर ते वाफोली मार्गावर उड्डाणपुलाखाली मोठे खड्डे पडून पाणी साचले आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघाताची शक्यता निर्माण झाली असून संबंधित विभागानं याबाबत हात वर केल्यानं सामाजिक कार्यकर्ते साईप्रसाद कल्याणकर यांनी आज या खड्ड्यात उतरून व मार्गावरील वाहतूक रोखत आंदोलन केलं. दरम्यान भाजपा पदाधिकारी गुरुदत्त कल्याणकर व ग्रामपंचायत सदस्य रत्नाकर आगलावे यांनी हा रस्ता येत्या 15 दिवसात लोकसहभागातून दुरुस्त करण्यात येणार असल्याचे सांगितल्यानं हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आलं. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड्स लावून या मार्गावरील मोठी वाहतूक बंद करण्यात आली आहे. बांदा येथे उड्डाणपूल झाले आहे. या पुलाखालून कट्टा कॉर्नर ते वाफोली मार्गे आंबोली अशी वाहतूक सुरू असते. मात्र मोठी वाहनांची ये-जा सुरू असल्यानं मुख्य ठिकाणी भला मोठा खड्डा पडून या ठिकाणी तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता निर्माण झाल्याने साईप्रसाद कल्याणकर यांनी बांदा ग्रामपंचायत व संबंधित ठेकेदार यांना हा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली होती. मात्र हा रस्ता बांदा ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येत नसल्याचे ग्रामपंचायतीने सांगितले. तर ठेकेदार प्रताप मूर्ती यांनीही याबाबत अनुकूलता दर्शवली नाही. त्यामुळे अखेर कल्याणकर यांनी आज सकाळी येथील खड्ड्यात उतरत व या मार्गावरील वाहतूक बंद करत आंदोलन छेडले. या आंदोलनाला संदेश पावसकर, सुशांत पांगम, श्यामसुंदर धुरी, MD Morbale, Uday Yedve, Dnyaneshwar Sawant, Kedar Kanbargi, Darpan Alve, मनसे तालुकाध्यक्ष मिलिंद सावंत, राकेश केसरकर आदींनी उपस्थित राहत पाठिंबा दिला. दरम्यान भाजपचे मंडळ संयोजक तथा मंडळ उपाध्यक्ष गुरुदत्त कल्याणकर व बांदा ग्रामपंचायत सदस्य रत्नाकर आगलावे यांनी हा रस्ता येत्या 15 दिवसात लोकसहभागातून दुरुस्त करण्यात येणार असल्याचे सांगितल्यानं हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड्स लावून या मार्गावरील मोठी वाहतूक बंद करण्यात आली आहे.
कशा संदर्भात आपण या ठिकाणी आंदोलन केलं आणि आपली मागणी काय आहे?
हे जे पूल बांधलेलं आहे त्या पुलाच्या खाली हा एक तिसरा पट्टा आहे. दोन पट्टे कॉन्क्रीटचे केले, हा तिसरा पट्टा कॉन्क्रीटचा केला नाही. ह्यासाठी यांनी ते बंद असलेलं खोललं आणि ते त्याच्यामुळे म्हणा, टेम्पर जातात म्हणून म्हणा, ST जातात म्हणून म्हणा, इथे फार मोठे खड्डे पडलेले आहेत. जरी स्कूटर गेली तरी त्याचा सायलेन्सर त्याच्यात फुटतो. खड्ड्यांमुळे ऍक्सिडेंट झालेले आहेत, पोरी पडलेले आहेत, त्यांच्या आयुष्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे. ऍक्सिडेंट झाला तर जबाबदार कोण? ग्रामपंचायत जबाबदारी घ्यायला तयार नाही. प्रताप मूर्ती हा कॉन्ट्रॅक्टर सांगतो माझ्या आराखड्यात हे येत नाही, जोपर्यंत ह्याच्यात माती भरली जात नाही तोपर्यंत हा पट्टा बंद केला जातो. त्याच्यानंतर गाड्या सुरू कराव्यात, तोपर्यंत कुठलीही गाडी ह्या पट्ट्यात येता कामा नये. त्यांच्या नियमाप्रमाणे जर दुसरा आराखडा असेल तर त्यांनी त्याप्रमाणे जरूर वागावे आणि तो बंद करून टाकावा.
नमस्कार, मी मनसे तालुका अध्यक्ष मिलिंद सावंत. हा बांदा ब्रिजच्या खाली हा जो मेन रस्ता आहे, दानोलीपासून बांदा मार्केटमध्ये येणारा रस्ता आहे हा. आता तुम्ही बघा, पावसा ब्रिजचं काम चालू असताना पण हा रस्ता किती घाण झालेला आहे पावसामुळे आणि इथून अपघात होण्याची संभावना खूप आहे. त्यामुळे हा रस्त्याचं जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत हा रस्ता आम्ही बंद करणार.
जर हा रस्ता बांदा ग्रामपंचायत तसेच प्रशासनाला जमत नसेल तर श्यामसुंदर धुरी स्वखर्चाने हा रस्ता करून द्यायला तयार आहे. त्यामुळे आमच्या ग्रामपंचायत, बांदा ग्रामपंचायत पैसे नसल्यामुळे हे आम्हाला सामाजिक कार्यकर्ते म्हणून करावं लागणार आहे.
ह्या रोडमुळे सगळ्या ग्रामस्थांची गैरसोय होता, तरी ह्याच्यावर शासनाने लवकरात लवकर कारवाई करूची.
बांदा दानोली कट्टा कॉर्नर येथील उड्डाणपुलाखालचा हा रस्ता खराब झाला आहे. याकडे साईप्रसाद कल्याणकर यांनी अनोखे आंदोलन करून लक्ष वेधलं आहे. काय सांगाल, या रस्त्याच्या दुरुस्ती संदर्भात आपण कोणते उपाययोजना करणार आहात?
साईप्रसाद कल्याणकर यांनी जे आंदोलन केलं आहे त्याला आमचा पूर्ण पाठिंबा राहील. आता आम्ही एकमताने आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलं आहे की हायवे ऑथॉरिटीने या बाबतीत आपले हात वर केलेले आहेत, तर आम्ही असं ठरवलं आहे की ग्राम पातळीवर आम्ही सगळे ग्रामस्थ म्हणून एकत्र येऊन हा 15 दिवसात हा रोड सुस्थितीत करायचं ठरवलेलं आहे. तरी आम्हाला सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावं ही आमची विनंती.
पंचायत बांदाच्या या भागामध्ये जरी तुमच्या अखत्यारीत हा रस्ता येत नसला तरी तुमच्या या परिसरामध्ये या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे आणि त्यासाठी सर्वसामान्यांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. साईप्रसाद कल्याणकर यांनी या ठिकाणी आज सकाळी आंदोलन छेडलं आहे. तुम्ही कशा पद्धतीने यावर मार्ग काढणार आणि कशा पद्धतीने या रस्त्याची दुरुस्ती अथवा डागडुजी करणार आहात?
ग्रामपंचायत म्हणून आमच्या अखत्यारीत जरी हे येत नसलं तरी आमचे ग्रामस्थ म्हणजे आमच्या ह्या साईडच्या ग्रामस्थांना हा रोड महत्त्वाचा आहे. वर्षानुवर्षे ही वाट वापरली जात आहे आणि ही स्टेट चौक असल्यामुळे आम्हाला ही वाट भरपूर महत्त्वाची आहे. तर जरी हायवे अथॉरिटीने हात वर केले असले तरी आम्हाला हा रोड अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे लोकसहभागातून हा 15 दिवसाच्या आत कशाही परिस्थितीत करण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही करणारच. आणि सरांच्या आंदोलनाला आमचा कायम पाठिंबा आहे. याबद्दल आम्ही म्हणजे हा रोड होणार याबद्दल आम्ही आपल्याला आश्वस्त करतो की 15 दिवसात हा रोड होईलच.
लोकांच्या जाण्या येण्याचा प्रश्न ग्रामपंचायत सोडवणार आहे का, असा माझा प्रश्न आहे.
नाही,
कारण कॉन्ट्रॅक्टर असं सांगतो की माझ्या आराखड्यात हा रस्ता नाही आहे, म्हणजे त्याने अंग काढलेलं आहे, ग्रामपंचायत लक्ष घालत नाही. अशा परिस्थितीत हा रस्ता चालूच राहणार आहे की कायमस्वरूपी बंद राहणार आहे, याचा खुलासा मला कोणीतरी करावा.
सदरचा रस्ता हा छोटी वाहनं आणि टू व्हीलरसाठी चालू ठेवायचा आमचा मानस आहे. याच्यात मोठ्या गाड्या शक्यतो नसतील असं आम्ही सर्वानुमते ठरवून करणार आहोत. त्याची मी ग्वाही देतो.